तुम्ही म्हणत असताल ही पल्लवी आज का अशी हाताने कांदा फोडतीये, पण अहो ही रेसिपीच तशी आहे. हा, आज आपण बघणार आहोत कर्जत स्पेशल शिपी आमटी. चला तर मग आपण रेसिपी बघूया. आता ना मी जवळजवळ आहे ना सेम करण्याचा प्रयत्न केलेला आहे ही शिपी आमटीची रेसिपी. शिपी आमटी मला प्रचंड आवडते,
कारण मी असतानाच करमाळ्याची आहे
आणि त्यामुळे ना मला वाटलं की ही रेसिपी आमटीची तुमच्याबरोबर मी शेअर करावी आणि काय काय कसं कसं करायचं आहे किंवा कुठलं प्रमाण घ्यायचं आहे हे सगळं अचूक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथे ना मी एक एक टेबलस्पून घेतलेलं आहे. ही चणा डाळ आहे 1 टेबलस्पून आहे, ही तुरीची डाळ आहे 1 टेबलस्पून, ही मसूर डाळ 1 टेबलस्पून आहे आणि इथे मूग डाळ आहे 1 टेबलस्पून. आता हे आपलं एक एक घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे मेंबर जास्त असतील खाणारे तर मग तुम्ही 2-2 टेबलस्पून घेऊ शकता, कारण काय होतं ना, हे शिजवले नाही डाळ एकत्र ते जास्त होतात आणि शिपी आमटी ही पातळ असते, त्याला कट असतो छानपैकी, म्हणून आपण इथे मी एक एक घेतलेला आहे, एक एक टेबलस्पून घेतलेला आहे. आता त्यासाठी ना आपल्याला लसूण आणि आलं लागणार आहे, छान अशी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर लागणार आहे, कढीपत्ता लागणार आहे, खोबरं, हे 2 कांदे आपल्याला आहे ना भाजून घ्यायचे आहेत आणि हे 2 कांदे आहेत ना छोटे घेतलेले हे मी बारीक चिरून आहे ना ह्याची फोडणी देणार आहे. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊया. सगळ्यात आधी आपण काय करूया ना, हे सर्व डाळी आहेत ना थोडे 1-2 मिनटं आपण छान असे खरपूस भाजून घेऊया आणि मग ते शिजायला घालूया. डाळ शिजेपर्यंत आपण वाटण करून घेऊया. आता इथे पॅन ठेवलेलं आहे मी. आता ह्यात आहे ना आपण सर्व डाळी आहेत ना ह्या भाजून घेऊया. जास्त नाही भाजायचे, 1-2 मिनटं आपण भाजूया, म्हणजे ना ह्याची चव अजून जास्त अशी वाढते. आता तुम्ही म्हणताल ह्या डाळी धुवून घेतलेल्या नाही आहेत, पण ह्या डाळी मी धुतलेल्या नाही आहेत, पण ह्याला छान असे पुसून घेतलेले आहेत मी. तुम्ही धुवून भाजले तरी पण चालेल. 1-2 मिनटं आपण ह्याला भाजून घेऊया. चण्याची डाळ आवडत नसेल किंवा काही असा त्रास होत असेल चणा डाळीने तर तुम्ही ना उडदाची पण घालू शकता. पण ती लोकं आहे ना जी खरी कर्जतमध्ये शिपी आमटी करतात ना ती मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ ह्या तिन्ही डाळींची करतात. छान अशा आपल्या डाळीने ह्या भाजून झाल्यात खरपूस. याला आता आपण आहे ना कुकरला लावून घ्यायचं आहे. आता इथे ना मी कुकर हा प्रीहीट करण्यासाठी ठेवून दिलेला आहे. या डाळीमध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि मीठ आणि हळद आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. आता इथे मी कुकर लावून घेते. ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता एक 3 ते 4 आपण शिट्ट्या होऊन देऊया. डाळ ही छान अशी आपल्याला मऊसूत शिजवायची आहे.
4 शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट बघूया. तोपर्यंत आपण आहे ना वाटण करून घेऊया या आमटीला जे लागतं ते. इथे ना मी जाळी ठेवलेली आहे. ते काय करतात ना, त्यांच्याकडे ना असं दिवाळीला जे तळायचं झाऱ्या असतो ना त्यात हे ना छान असे भाजून घेतात खरपूस आणि असे आगीवर भाजतात. त्याच्यामुळे ना ह्या भाजलेल्याची चव आहे ना चुलीत घालून कांदे वगैरे भाजतो ना सेम तशी लागते. म्हणून मी तुम्हाला सांगते हा व्हिडिओ पूर्ण बघा. सेम ह्या आमटीची चव आहे ना आपण तशीच करणार आहोत. हे आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे. हे थोडं ना आपण काळं होऊन देऊया म्हणजे छान असं भाजेल हे. जर तुम्ही ना ही आमटी चुलीवर करणार असाल ना तर नक्की ना हे चुलीच्या जो विस्तू असतो ना त्यात नाही भाजून घ्या. इतकी छान चव लागते ना गावच्यासारखी की प्रमाणाच्याच बाहेर. कारण मी स्वतः तशी ट्राय करून खाल्लेली आहे, खूप सुंदर लागते ती चव. तुम्ही बघू शकता इथे ना आपले कांदे छान असे काळे झालेले आहेत. आता आपण गॅस इथे बंद करायचा आहे आणि हे 2 मिनिटं आपल्याला गार होऊन द्यायचं आहे. गार झाल्यावर आपण ह्याचं एक छान असं वाटण करणार आहोत. इथे आता आपल्याला ना वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी ना हे आपण जे भाजलेलं होतं ना खोबरं ते असं छान असं बारीक चिरून घेऊया आपण. ही आमटी आहे ना घट्ट नसते, पातळ असते. खोबरं वगैरे जर जास्त वापरलं ना तर ती खूप अशी घट्ट होईल. त्याच्यामुळे ना तुम्ही शक्य म्हणजे माणसं जर जास्त असले ना तर मग जास्त खोबरं टाकायला हरकत नाही, पण थोडीच करायची असली ना तर खोबरं हे कमी घाला, कारण मग ह्याने घट्टपणा येतो ह्याने. ना इथे आपण आहे ना कांदा पण आहे ना हा हे ह्याचा काळा पार्ट आहे ना काढून घ्यायचा आहे. ह्याचा आहे ना जो देठाकडचा भाग असतो ना तो मी काढून घेते. थोडंसं ना असं काळं राहिलं तरी पण चालेल, टेस्ट असते त्याच्यामध्ये पण. तुम्ही जर गावच्या भाज्या वगैरे खाल्ल्या असल्या ना तर तुम्ही बघा खूप छान अशी टेस्ट लागते. ह्यालाच खरी टेस्ट असते आणि छान अशी ना भाजी ना ही दाट असं कलरची होते ह्याच्यामुळे. आता आपण काय करूया, हे सर्व ना मिक्सरला लावून घेऊया, आपण वाटून घेऊया. याचं वाटण करायचं आहे आपल्याला. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला करायचं आहे. आणि जर तुमचं वाटलंच जात नसेल तर मग थोडंसं 1-2 टेबलस्पून तुम्ही पाणी घातलं ना तरी पण चालेल, पण इथे मी पाण्याचा काही वापर करणार नाही आहे. आता इथे मी कांदा आणि खोबरं घातलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला ना हा लसूण आणि आलं घालायचं आहे. कढीपत्ता पण मी त्यातच घालून घेते आणि थोडासा आहे ना मी फोडणीसाठी ठेवते. आधी आपण हे वाटून घेऊया. हे जर बारीक वाटलं ना मग आपण त्यात कोथिंबीर घालून वाटूया, कारण जर आत्ताच कोथिंबीर घातली तर मग हे वाटण आहे ना ओलसर होतं आणि मग जसं पाहिजे तसे वाटलं जात नाही. त्यामुळे ना आपण हे आधी एकदा फिरून घेऊया आणि मग ह्याच्यात कोथिंबीरीचा वापर करूया. इथे तुम्ही बघू शकता वाटलेलं आहे, पण अजून पण ह्याची फाईन असं वाटण हे झालेलं नाही आहे, ह्याची पेस्ट एवढी झालेली नाही आहे. आता ह्याच्यात आहे ना आपण आहे ना ही कोथिंबीर घालून घेऊया. थोडी कोथिंबीर आहे ना ही मी वरून टाकण्यासाठी ठेवणार आहे. आता कोथिंबीर घातलेली आहे. आता अजून एकदा आपण ह्याला फिरून घेऊया. हे टिप तुम्ही लक्षात ठेवा, इथे बघू शकता छान अशी आपली पेस्ट रेडी आहे. याला ना आता आधी आपण काढून घेऊया. आणि इथे मी तुम्हाला सांगते, इथे मी एकही टेबलस्पून पाण्याचा वापर नाही केलेला आहे. जे कांद्याला पाणी असतं किंवा जे कोथिंबीरीला पाणी असतं ना त्यातच ही वाटली गेलेली आहे. मी अजिबात कधी पण आहे ना कुठली पण पेस्ट करताना मी कधीच पाण्याचा आहे ना हा वापर नाही करत आहे. पाण्याचा जर वापर केला ना तर छान अशी तरी येण्यासाठी ना आपल्याला हे मिश्रण आहे ना खूप असं परतावं लागतं, कारण त्यात पाणी असतं. जेव्हा ते पाणी आटतं पूर्ण परतताना तेव्हाच ती छान अशी तरी येते. म्हणून आहे ना इथे केला तरी ना कमीत कमी पाण्याचा तुम्ही वापर करा. आता इथे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ना 2 कांदे आपण भाजून घेतलेले आहेत. आता 2 कांदे ना आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. आता ना इथे मी सगळं फोडणीचं तुम्हाला साहित्य दाखवून घेते. इथे ना छोटे 2 कांदे मी चिरून घेतलेले आहेत. ठीक आहे, बारीक वगैरे चिरले नाहीत, आपण नॉर्मल जे चिरतो तसं चिरलेले आहेत. इथे फोडणीसाठी ना आपल्याला काही तमालपत्र आणि स्टार फूल एक मी घेतलेला आहे. दालचिनी पण तुम्ही घेऊ शकता, पण दालचिनीची ना चव मला जास्त काही असं आवडत नाही भाजीमध्ये. ती तुमची इच्छा, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही 100% घाला. कढीपत्ता घेतलेला आहे. इथे आपलं सोलापुरी काळं तिखट घेतलेलं आहे, घरगुती बनवलेलं आहे. इथे मी धनाजिरा पावडर घेतलेला आहे. हा मटन मसाला आहे.
या आमटीत आहे ना हा मटन मसाला हा गरजेचा आहे, कारण ती लोक आहेत ना कर्जतची, हा मटन मसाला घालतातच घालतात,
त्याच्यामुळे कदाचित त्यांची आमटी छान लागते. हे घालाच तुम्ही मटन मसाला. आणि इथे फोडणीसाठी मोहरी आणि जिरा आहे. आणि इथे ना आपण जे वाटण केलं होतं ना कांद्याचं ते घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण फोडणी करून घेऊया. तुम्ही बघू शकता डाळ पण आहे ना छान अशी शिजली आहे. रवीने ना असं छान ह्याला आहे ना मिक्स करून घेऊया. तुम्ही वरण करताना पण काय करत जा, असं जेव्हा आपण डाळ लावतो ना कुकरला त्यात आहे ना हळद आणि मीठ हे आवर्जून टाकायचं. असं केलं ना तर काय होतं, जरी तुम्ही मिठाचं वरण हे तूप भाताबरोबर खात असला ना तरी पण त्याची चव आहे ना ही खूप छान अशी लागते. चांगली शिजल्यामुळे ती पाण्याबरोबर एकजीव झालेली आहे. आता ह्याला आपण साईडला ठेवूया आणि आता आपण फोडणी करून घेऊया आमटीची. आपलं तेल आहे ना हे तापलेलं आहे. इथे ना मी तेल आहे ना 3 ते 4 टेबलस्पून घेतलेलं आहे. जास्तच लागतं कारण त्याला कट येतो आणि ती लोकं काय करतात ना कट आणि आमटी ही वेगवेगळी देतात. आपल्याला लागेल तसं आपण कट घेऊन ती आमटी खाऊ शकतो, म्हणून तेल हे जास्तीचंच या रेसिपीला लागतं. इथे आता मी मोहरी घालून घेते. छान असं तेल तापलंय आपलं. जिरं घालून घेते. हे छान तडतडून द्यायचंय, मगच आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे ना आपलं छान असं जिरे आणि मोहरी हे तडतडलेली आहे, तुम्ही बघू शकता छान अशी फुललेली आहे. यात आहे ना आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान असा आपला कांदा हा परतून होतोय. या फोडणीतच आपल्याला काय करायचंय, हे जे आपण तमालपत्र आणि स्टार फ्रूट घेतले ते घालून घ्यायचंय. कढीपत्ता पण हा आपल्याला फोडणीत असा घालून घ्यायचा आहे. कांद्याबरोबर आहे ना कांदा लाल होईपर्यंत ना हे पण छान म्हणजे परतलं जातं. छान असा आता कांदा आणि सगळे आपण जे मसाले घातलेत ना ते आपण थोडेसे गोल्डन होईपर्यंत परतून घेऊया. कांदा आहे ना आपला छान असा ब्राऊन झालाय. आता यामध्ये ना आपण मसाले घालून घेऊया. इथे ना आता धनाजिरा पावडर आपल्याला घालून घ्यायची आहे.
इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरलेली 1 टेबलस्पून, एक मोठा टेबलस्पून इथे मी घेतलेला आहे. मग अशी दाखवताना हे मी विसरून गेलेली होती. 1 टेबलस्पून मोठा मी इथे काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, त्यामुळे ना कलर एकदम असं लालबुंद आपल्या येणार आहे आमटीला. इथे ना आपल्याला हा एक मोठा टेबलस्पून मटन मसाला वापरायचा आहे. आता ह्यामध्ये ना मी सोलापुरी काळं तिखट घालून घेते. तुम्हाला किती तिखट आवडतं ह्यानुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. आपल्याला ना हे छान असे मसाले ना हे छान असे असे परतून घ्यायचे आहेत. आधी तेलात आहे ना मसाले छान असे परतले ना त्याची चवी दुपटीने वाढते आणि त्याचा जो मसाल्यांचा किंवा चटण्यांचा कच्चापणा असतो ना तो पूर्ण नाहीसा होतो. आता ना ह्यामध्ये आपण आहे ना जे वाटण केलं होतं ना ते घालून घेऊया आणि हे पण आपल्याला छान असं आता परतून घ्यायचं आहे. सुगंध आहे ना तुम्हाला मी खरं सांगते अख्ख्या घरभर ह्याचा सुगंध या मसाल्यांचा किंवा या वाटणाचा पसरलेला आहे. कदाचित आहे ना त्यामुळेच आहे ना ह्या आमटीला एवढी मागणी असेल, कारण खूप असा छान म्हणजे मी म्हणते तर नॉनव्हेजपेक्षा पण छान असा याचा वास सुटलाय. छान आहे ना असं आपला हा मसाला ना परतून झालाय, तुम्ही बघू शकता. छान असा आहे ना ह्याला काळा असा कलर किंवा असा लाल असा ह्याला कलर आलेला आहे, तेल सुटायला लागलंय. आता आपण काय करू ह्याच्यात आहे ना जी डाळ शिजवली होती ना ती घालून घेऊया. छान ह्याला पण आपल्याला ना असं हा मसाला आहे ना या डाळीत आपल्याला असं मिक्स करून घ्यायचा आहे. इथे ना एक त्यांची एक ट्रिक आहे, ह्या डाळीत लगेच आपल्याला गरम पाणी नाही ओतायचं आहे, थोडं थोडं ओतून घ्यायचं आहे. आधी ना ही डाळ आहे ना पूर्ण आपल्याला थोडं तेल सुटेपर्यंत आहे ना अशी परतून घ्यायची आहे आणि एकदम थोडं थोडं आपल्याला ह्याच्यात गरम पाणी ओतून आहे ना ह्याला तरी आणून घ्यायची आहे. जर ह्याच्यातच तुम्ही पटकन गरम पाणी ओतलं आणि उकळायला ठेवली ना तर जशी पाहिजे तशी त्याची तरी येणार नाही. ही त्यांची एक ट्रिक आहे, तुम्हाला पुढे दाखवतेच हे कसं करायचं आहे. इथे ना इथे मी झाकण ठेवते म्हणजे छान असं ह्याला तरी येईल. गॅसची फ्लेम इथे आपल्याला बारीक करायची आहे आणि झाकण लावायचं आहे. 5 मिनिटं आपले झाले आहेत. आपण आहे ना अजून ह्याच्यात आहे ना पाणी नाही घातलेलं आहे. आता ना ह्यात आपल्याला आहे ना एकदम थोडं थोडं आहे ना पाणी घालायचं आहे. एकदाच पाणी घातलं ना ह्याला कट नाही येणार, थोडं थोडं घालायचं आहे, ते पण गरमच पाण्याचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. थोडं थोडं पाणी घालून आहे ना मी आता अजून ह्याला आपण 5 मिनिटं आहे ना झाकून ठेवूया. छान म्हणजे ह्याला तेल सुटेल. तुम्ही बघू शकता छान असं त्याला तरी यायला लागलेली आहे, तेल असं वरती यायला लागलेलं आहे. ह्यात ना अजून आपण थोडंसं पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला ह्याला ना छान असा कट आणायचा आहे किंवा तरी आणायची ह्याला आपल्याला.
तुम्ही बघू शकता आमटी छान अशी उकळायला लागलेली आहे. त्याच्यावर आहे ना आधी काय होतं, हा पांढरा फेस येतो आणि या फेसच्या खाली ना तरी लपलेली असते. ही ना तुम्ही 15 ते 20 मिनिटं अशी छान अशी उकळून द्या, त्याला फेस येऊ द्या. आणि जेव्हा आपण गॅस बंद करतो ना तेव्हा छान असा ह्याला कट येतो किंवा ह्याला तरी येते. सगळ्यात शेवटी ना आपल्याला चवीनुसार इथे मीठ घालून घ्यायचं आहे. मी डाळ शिजत घालताना पण त्यात मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाज घेऊनच तुम्ही मीठ घाला. इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते थोडी. 15 ते 20 मिनिटं आपल्याला अशीच उकळून द्यायची आहे आणि मग आपण गॅस बंद करणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता छान अशी आपली शिपी आमटी ही रेडी आहे. मी ना हा थोडासा असा कट आहे ना काढून घेते वेगळा.
कर्जतमध्ये जर तुम्ही जेवायला गेलात ना तर तिथे काय करतात, हा कट आहे ना वेगळा देतात आणि आमटी वेगळी देतात. ज्यांना किती तिखट पाहिजे ते आपल्यानुसार आहे ना हा कट घेऊन खातात. कमी तिखट खाणारे कट हा काही काही घेत नाहीत, पण जास्त स्पायसी जे खातात ते कट घेऊन छान असं आमटीवर ताव मारतात. म्हणून मी पण असं वाढताना आता हा कट आणि आमटी वेगवेगळी करणार आहे. हे आपलं भारतीय ताट,
त्यामध्ये हा आमटीचा कट, ही आमटी. आता ह्यामध्ये येणारी पोळी पोळीच असतात, भाकरी नसते आमटी बरोबर. छान असा भाजलेला हा पापड किंवा खिच्ची म्हणू शकता तुम्ही ह्याला. लिंबू, हाताने फोडलेला कांदा. आता तुम्हाला कळलं ना मी हाताने का फोडला कांदा, तोच हा कांदा आहे. आणि हे तोंडी लावायला शेंगदाणे. छान असं आपण भात ठेवूया, गरम गरम असा आपला भात आहे.
याबरोबर आहे ना ते स्वीट म्हणून जामून देतात,
पण आपण आहे ना आपल्या घरी जे आहे ते आपण ठेवूया स्वीट म्हणून. इथे मी तिळाची वडी घेतलेली आहे, ती ठेवते. ही तिळाच्या वडीची ना रेसिपी अपलोड आहे, तुम्ही ती बघू शकता कशी केलेली आहे, घरीच बनवलेली आहे.
इथे आपलं कर्जत स्पेशल शिपी आमटीचं ताट हे रेडी आहे.
माझ्या तर तोंडाला खूप पाणी सुटलंय आणि मला ही आमटी मी आता हे व्हिडिओचं बटन पटकन बंद करणार आहे आणि ह्याच्यावर ताव मारून घेणार आहे.
खूप आवडते.
तुम्हाला पण जर ताव मारायचा असेल ना तर तुम्ही पण येऊ शकता. चला तर मग भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.